नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आलो आहे आपल्या भिवपुरी कॅम्पमध्ये आठवणींना उजाळा देण्यासाठी. तर सर्वप्रथम मी टाटांना नमन करतो आणि ही भिवपुरी कॉलनी ज्या टायमाला उभी राहिली त्या टायमाला जे जे अधिकारी कर्मचारी यांनी ही कॉलनी म्हणजे या चाळी उभारण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्यांच्याप्रती मी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करेन. त्यांच्यामुळं आम्ही इथे राहिलो, सुखसोयी आम्ही अनुभवल्या, त्या सर्वांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि जे जे रहिवासी इथं राहून गेलेले आहेत त्यांचं मी स्वागत करतो. तुमच्या जुन्या आठवणींना मी उजाळा देण्यासाठी इकडे आलेलो आहे. आणि आपल्या भिवपुरी कॉलनीमध्ये जे ज्येष्ठ आहेत ते आता आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर सर्वप्रथम मी आलेलो आहे आपल्या वरच्या चाळीमध्ये. तर तुम्ही वरच्या चाळीच्या काही आठवणी आहेत, आता वरच्या चाळीच्या मी तुम्हाला आठवणी काही दाखवणार आहेत ज्या तुम्हाला आवडतीलच, त्या तुम्ही जरूर पहा. हे पहा, तुम्ही सांगू शकता का हे आपली पाण्याची टाकी वरच्या चाळीची. आणि हे इथं फणसाचं झाड आहे. हे फणसाचं झाड पुटप्पा मामा यांच्या घराच्या बाजूला होतं. या चाळीमध्ये पुटप्पा मामा, त्याच्यानंतर सोळंकी, त्याच्या बाजूला भगा मामा, नंतर त्याच्या बाजूला मुने आणि देशमुख असे या चाळीमध्ये राहत होते. तर अजून कोणी या चाळीमध्ये राहत असेल तर मला सांगा. पहा, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याच्या झाडाला पण भरपूर आंबे यायचे. तर या अशा आपल्या इथं चाळी होती. ही आपली वरची चाळीची ही सर्वात पहिली चाळ आहे. जर तुम्हाला काय आठवत असेल तर मला जरूर सांगा. इथं आपली दुसरी चाळ होती. या दुसऱ्या चाळ्यामध्ये पहिल्या रूममध्ये शितोळे अण्णा राहायचे, त्याच्या बाजूला गावडा मामा, त्याच्या बाजूला थोरवे मामा राहायचे, त्याच्या बाजूला घरत मामा राहायचे आणि सर्वात शेवटी मला वाटतं मुत्तू मामा राहायचे. तरी तुम्ही मला सांगा. या अशा आपल्या चाळी होत्या आणि हा असा आपला रस्ता होता. इकडून यायला एक रस्ता होता, मधल्या चाळीकडून इकडे आपल्या यायला रस्ता होता, पाहू शकता तुम्ही. तर असं हे आपल्या भिवपुरी कॅम्प आहे. आता इथं काही नाही आहे. हे झाड आहे. या झाडाबद्दल जर कोणाला काय माहिती असेल तर मला सांगा कमेंट करून. पहा, इथं अशा आपल्या चाळी होत्या सर्व.
आणि सर्वात म्हणजे या इथं दर रामनवमीला इथे रामनवमीचा उत्सव वरच्या चाळीमध्ये साजरा व्हायचा. त्याच्यामध्ये सर्वजणांचा सहभाग असायचा. त्याच्यामध्ये खास करून मुने मामा, चितोळे अण्णा आणि गौडा मामा हे त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असायचा. तसं थोरवे मामासुद्धा याच्यामध्ये भरपूर कार्य करायचे. तर अशी ही आपली वरची चाळ होती. हे आंब्याचं झाड आहे, हे कोणाच्या चाळीमध्ये होते जरा सांगा मला कमेंट करून. याच्यानंतर लाईनमॅन चाळ होती. लाईनमॅन चाळीमध्ये सर्वात पहिलं बुधाचे पाटील राहायचे. त्याच्यानंतर ते तिथे राहायला आले राणे मामा, त्याच्या बाजूला घरत होते. नंतर बुधाचे पाटीलच होते. नंतर म्हात्रे होते राहायला. हे जांभळाचं झाड आहे. या जांभळाच्या झाडाला भरपूर जांभळं यायची. पहा, ही लाईनमॅन चाळ म्हणायचं आपण त्याला, ते लाईनमॅन चाळ आहे. ती इथं अशी होती. इथं फक्त दोनच घरं होती इथं, पै मामा आणि कामत मामा. नंतर तिथे आले राहायला नागेश गोरे यांचे वडील नारायण गोरे इथं राहायला आले. तर हे असं झालेलं आहे आता. अशी सर्व झाडं वाढलेली आहेत इथं. आडव्या चाळी होत्या. आडव्या चाळीमध्ये पहिल्यांदा राहायचे आमाशा आप्पा, त्याच्यानंतर जाहीद मालदार राहायचे, त्याच्यासमोर फाळे मामा राहायचे, मधल्या चाळीमध्ये कांबळे मामा राहायचे, बारशी मामा राहायचे, अनंत आपलं आचार्य राहायचे, त्याच्या बाजूला वासुदेव राहायचा, वासुदेव घरत, नंतर रवी अण्णा राहायचे, वासुदेव घरत यांच्या घरामध्ये एक जॅक्सन क्लब स्थापन केला होता. तर त्याच्यासुद्धा भरपूर आठवणी आहेत. जॅक्सन क्लबमध्ये भरपूर मेंबर होते. त्याच्यामध्ये जाहीद मालदार, फैयाज शेख, भास्कर आगज, अरविंद फाकटकर, दीपक सोळंकी असे मेंबर होते. त्याच्यामध्ये मी पण अधूनमधून तिथं जायचं. तिथं खूप आम्ही धमाल केलेली आहे. तर त्याच्यासुद्धा काय आठवणी असतील जॅक्सन क्लबच्या, त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. एक चाळ होती, त्याच्यामध्ये फैयाज शेख राहायचा पूर्वी. नंतर तिथे दिघे मामा राहायला आले आणि त्याच्यानंतर तिथे मुड्डन शेख राहायचे. त्याच्या बाजूला नंदू महाबळे यांचं घर होतं आणि मिस्त्री यांचं घर होतं, रमेश आपलं अरविंद मिस्त्री यांचं घर होतं. तर अशी ही चाळ होती. ते एक मोठी चाळ होती. याच्यामध्ये भागवतमामा राहायचे. भागवतमामांच्या समोर शेख मनुला शेख राहायचे. त्याच्या सर्वात शेवटी गवळीमामा राहायचे. त्यांच्यासमोर हागवणे राहायचे. अशी ही चाळ आहे, मधली चाळ. अजून कोणी याच्यामध्ये राहत असेल तर मला सांगा कमेंट करून. कृपया मला ना सर्वांनी कमेंट करून सांगा कोणत्या चाळीमध्ये कोण राहत होतं, कारण मी भरपूर लहान आहे, तुम्ही भरपूर माझ्यापेक्षा मोठे आहात, तर मला जरूर सांगा.
हे पहा, इथे एक चाळ होती. इथे भास्कर आगज म्हणजे रामचंद्र आगज राहायचे. त्याच्या बाजूला नलवडे मामा राहायचे. त्याच्या बाजूला मुख्तार शेख राहायचा. त्याच्या अगोदर कोण राहत होतं सांगावं मला. आणि त्याच्या बाजूला चंद्रकांत गवळी राहायचे. त्याच्या अगोदर रेणके मामा तिथं राहायचे. रेणके मामांच्या घरी आपण TV पाहायला जायचो. तर मला सांगा तुम्ही अजून. आपला पहिला रस्ता होता क्लबकडे जायला. हा तो रस्ता म्हणजे याच्या डाव्या बाजूला एक चाळ होती, त्याच्यामध्ये हागवणे राहायचे. त्याच्या अगोदर मुख्तार शेख राहायचा. त्याच्या अगोदर एक शेख म्हणून राहायचे. त्याच्या बाजूला ड्रायव्हर रूम होता. त्याच्या बाजूला म्हात्रे राहायचे आणि त्याच्या बाजूला बरोबर अनिल घोडे राहायचे. अनिल घोडे यांची मी दाखवतो त्यांची पण चाळ. आपल्या मधल्या चाळीचा कट्टा आहे. ह्या कट्ट्यावर बसून बऱ्याच जणांनी गप्पा टप्पासुद्धा केलेल्या असतील. आपले प्रत्येक रंगपंचमी असो काय असो, इथे सगळेजण जमायचे आणि त्याची आखणी करायचे. तर हा आपला गप्पा टप्पांचा एक पार होता इथे मधल्या चाळीमध्ये, भास्कर आगाज यांच्या घराच्या समोर आणि गोरे अण्णा यांच्या समोरचा हा कट्टा आहे, पाहू शकता तुम्ही. या सगळ्या आपल्या चाळी होत्या. वरच्या चाळीपासून मी आता मधल्या चाळीपर्यंत आलेलो आहे. तर ही चाळ, या चाळीमध्ये गोरे अण्णा राहायचे, त्याच्या बाजूला कडूमामा राहायचे, त्याच्या शेवटी पांडू सानप राहायचे, त्याच्यासमोर दगडू राहायचे, मधल्या याच्यामध्ये श्याम सुर्वे राहत होता. तर अशी मधली चाळ आहे. या इथं अशा तुळशी वृंदावन वगैरे होते आणि इथं आपली त्या चाळीच्या पलीकडे होळीसुद्धा व्हायची मधल्या चाळीची. तर तुम्हाला काही अजून आठवणी असतील तर मला जरूर कमेंट करून सांगा. हे ते असं आपलं भिवपुरी कॅम्प होतं पहिलं. तर हे आगज मामांच्या इथलं हे दिसतं ना, हे आंब्याचं झाड आहे. त्याला ते भरपूर छोटं होतं, आता ते भरपूर मोठं झालेलं आहे आंब्याचं झाड. आणि इथूनच आपला इथून जायला आपल्या क्लबला रस्ता होता. अशा या आठवणी आहेत. जर तुम्हाला या आठवणी आवडल्या असेल तर मला सांगा आणि जर तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे कर्जत टू बदलापूर आणि माझं नाव आहे मनोहर फाकटकर. धन्यवाद.